Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
लष्कर भागातील मॉडर्न डेअरीला सोमवारी रात्री नऊच्या सुमारास आग लागली होती. त्यावेळी अग्निशमन दलाच्या गाड्यांना वाट करून देण्यासाठी पोलीस कर्मचारी लोकांना मागे सरकवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी एकानं पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की करून कानशिलात लगावली. या प्रकरणी लष्कर पोलिसांनी एकाला अटक केली आहे. याबाबत पोलीस शिपाई लोकेश कदम यांनी लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सुभान अब्दुल कादर सौदागर याच्यावर I P C तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. हा प्रकार सोमवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी रात्री मॉडर्न डेअरीजवळ असलेल्या रेडिओ हॉटेल समोर घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॅम्प परिसरातील मॉडर्न डेअरीमध्ये भीषण आग लागली होती. त्यामुळे या ठिकाणी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. फिर्यादी आणि त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक बनसुडे, पोलीस शिपाई सागर हराळ आणि पोलीस नाईक मांजरे हे गर्दी कमी करून अग्निशमन दलाच्या जवानांना आणि गाडीला वाट करून देत होते. पोलिसांकडून जमलेल्या लोकांना मागे सरकवण्याचा प्रयत्न केला जात होता. फिर्यादी लोकेश कदम हे लोकांना मागे सरकवण्याचा प्रयत्न करत असताना आरोपीने तुम्ही मला सांगणारे कोण असं म्हणत वाद घातला. त्यावेळी कदम यांनी आरोपीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्याने कदम यांना धक्काबुक्की केली. तसेच त्यांच्या कानाखाली दोन चापट मारून फिर्यादी करत असलेल्या सरकारी कामात अडथळा निर्माण केला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करीत आहेत.